राधानगरी तालुक्यातील आमजाई वरवडे येथील वेदांत अशोक पाटील वय वर्ष 11 या पाचवीत शिकत असलेल्या बालकाचा खोकल्याचं औषध समजून कीटकनाशक प्यायल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. वेदांतने 3 दिवसांपूर्वी बुधवारी सकाळी मित्रांच्या बरोबर खेळताना घरातील माळावर ठेवलेलं तणनाशक खोकल्याचं औषध म्हणून अनावधानाने सेवन केलं होतं. त्याला अस्वस्थ वाटू लागल्याने त्याला उपचारासाठी कोल्हापुरात खाजगी रुग्णालयात दाखल केलं. गेल्या 3 दिवसात त्याची तब्येत गंभीरच होती. काल पुन्हा एकदा कोल्हापूर येथील CPR रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना शनिवारी पहाटे त्याची प्राणज्योत मालावली. त्याच्या दुर्दैवी मृत्यूने नातेवाईकांनी हृदय हेलावणारा आक्रोश केला. दुर्घटनेची नोंद CPR police चौकीत झाली. वेदांत इयत्ता 5वीमध्ये शिकत होता. त्याच्या अकाली निधनाने आमजाई वरवडे गावात हळहळ व्यक्त केली जाते.